नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 100 वर्षानंतर होलीला महासंयोग, 3 राशींना मिळणार जबरदस्त फायदा आणि जीवनात होईल मोठा लाभ. चला तर मग पाहूया. 2025मध्ये होळीचा सण 14 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे आणि याच दिवशी वर्षातील पहिले चंद्रग्रहण होणार आहे. विशेष म्हणजे या दिवशी सूर्य देखील मीन राशीत संक्रमण करणार आहे, ज्यामुळे 100 वर्षानंतर सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाचा दुर्मिळ योगायोग घडणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या दिवशी ग्रहण घडणे हा एक महत्त्वाचा संकेत मानला जातो, कारण हा दिवस आधीच शुभ आणि सकारात्मक ऊर्जांनी भरलेला असतो. सूर्य आणि चंद्राच्या या विशेष संयोगामुळे काही राशींना मोठा लाभ मिळणार आहे. त्यांचे जीवन अधिक सकारात्मक बदलांना सामोरे जाणार आहे. चंद्रग्रहणाचा कालावधी आणि प्रभाव. हे चंद्रग्रहण 14 मार्च रोजी सकाळी 9:27 वाजता सुरू होईल आणि दुपारी 3:30 वाजता संपेल. एकूण 6 तास आणि 3 मिनिटे या ग्रहणाचा प्रभाव राहणार आहे. चंद्रग्रहण कुठे दिसणार आहे? हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, मात्र ऑस्ट्रेलिया, युरोप, उत्तर आणि दक्षिण अमेरिका, पॅसिफिक आणि अटलांटिक महासागर, उत्तर आणि दक्षिण ध्रुव तसेच आशिया आणि आफ्रिकेच्या काही भागामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. होळीच्या दिवशी ग्रहणाचे ज्योतिषीय महत्त्व. ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या दिवशी चंद्रग्रहण होणे अत्यंत शुभ मानले जाते. विशेषतः सूर्याच्या संक्रमणामुळे या दिवशी शुभ फलप्राप्ती होण्याची शक्यता अधिक असते. काही राशींना याचा थेट लाभ होणार आहे, तर काही राशींसाठी हा काळ अधिक सतर्कतेने पार करावा लागेल. या 3 राशींना मिळणार शुभ फळे. 1. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी हे ग्रहण अत्यंत शुभ आणि फायदेशीर ठरणार आहे. त्यांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्याची शक्यता आहे. मानसिक तणाव आणि चिंतेतून सुटका मिळेल. तसेच करिअरमध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. व्यवसाय आणि नोकरीसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरेल. 2. कर्क. कर्क राशींच्या लोकांसाठी चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाचे संयोग शुभ फल देणारे असतील.
त्यांना आर्थिक प्रगती होण्याची संधी मिळेल आणि करिअरमध्ये देखील मोठी भरारी घेता येईल. नवीन गुंतवणूक आणि महत्त्वाची निर्णय घेण्यासाठी हा योग्य काळ आहे. तसेच आरोग्याच्या दृष्टीनेही हा कालावधी अनुकूल ठरेल. 3. वृषभ. वृषभ राशीच्या व्यक्तीसाठी चंद्रग्रहणासह सूर्यग्रहणाचे हे विशेष संयोजन मोठ्या यशाचे संकेत देत आहे. कार्यक्षेत्रातील सर्व अडथळे दूर होतील, नवीन संधी प्राप्त होतील आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. तसेच परदेश प्रवास करण्याची संधी देखील मिळू शकते. जरी हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसले तरी त्याचा ज्योतिषशास्त्रीय परिणाम भारतातील सर्व राशींवर जाणवेल. त्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करण्यासाठी आणि नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी मंत्रोच्चार, दानधर्म आणि प्रार्थना करणे फायद्याचे ठरेल. होळीच्या दिवशी हा विशेष ग्रहयोग होणार असल्याने याचा लाभ घेण्यासाठी मानसिक शांती आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे ठरेल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की 100 वर्षानंतर होळीला महासंयोग आहे. 3 राशींना मिळणार जबरदस्त फायदा आणि त्यांच्या जीवनावर होईल मोठा धनलाभ. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.